इकडे बघताय आपण सर्व बारीक सुकटांना धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण घालून घेतोय. तर मंडळी आम्ही ना सर्व चेवण्याची जी सुकटं आहेत ना ती धुवून उन्हामध्ये वाळत ठेवली होती. बघते मस्तपैकी वाळून झालेली आहे. तर इकडे ना आपण तव्यामध्ये तेल ठेवला होता तापत. आता ह्याच्यामध्ये सर्व चेवणा घालून घेतोय. तर इकडे बघताय आपला चेवणा सुद्धा मस्त तेलामध्ये फ्राय करून झालेला आहे. बघताय केवढा भारी दिसतोय. आणि आज बघताय मस्तपैकी आपण इकडे वतल बनवलेली आहे, तर ती वाटीमध्ये घेतलेली आहे. आईने आज चवडी सुद्धा बनवली होती, आपली गावची चवडी आहे. आणि हा इकडे मस्तपैकी आपण चेवणा तळला होता. आता सर्वजण जेवायलाच बसलोय. आई आहे इकडे, पप्पा पण आहेत.
चला आता बघूया पिऊन.
पिऊन टेस्ट करून बघ.
पियाला मजा येते होते.
हा, गावच्या हल्दीची आठवण आली ना.
आणि सुकटा पण गावचेच आहेत ना, स्मेल गावच्या वतल सारखाच येत आहे.
हो नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आजची व्हिडिओ ना थोडीशी स्पेशल असणार आहे, कारण आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या कोकणातल्या गावातील प्रसिद्ध रेसिपी, ती म्हणजे वतल. आता वतल म्हणजे काय, तर जी बारीक सुकटं असतात ना त्यांचा झणझणीत रस्सा असतो, तर त्याला आमच्या गावाला वतल असे म्हणतात. तर बघूया वतलच्या व्यतिरिक्त पण अजून आपण काहीतरी सुकी मच्छी बनवूया. आणि आज मस्तपैकी आपल्याला सुकी मच्छीचा बेत असणार आहे. तर मंडळी आता ना आपण वतल बनवायला सुरुवात करतोय. इकडे सर्व वतल बनवण्यासाठी सामग्री घेतलेली आहे आणि आई खास तुम्हाला वतल बनवायला दाखवणार आहे, म्हणजे कोकणी पद्धतीने आई कशा प्रकारे बनवली जातात ना.
हो,
तर इकडे सर्व आपण सामग्री घेतलेली आहे. आई तू काय काय सामग्री घेतलीस?
मी इथे 2 वाटीना सुकट घेतलेली आहे बारीक.
अच्छा, आणि इकडे
इथे एक बटाटा घेतलाय, एक कांदा घेतलेला आहे, एक वांगा घेतलाय मोठासा, एक टमाटर, इथे एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे.
हा, आणि इकडे एक हा मोठी शेवग्याची शेंग घेतलेली आहे. आई आपल्याला वांगा कंपल्सरी टाकायलाच लागतो ना?
वतलमध्ये वांगा पाहिजे, वांगा टमाटर लागतं.
हा, वांगा, टमाटर आणि शेवग्याची शेंग कंपल्सरी टाकायचीच, कारण कसा ह्याच्यामुळे ना आपला जो रस्सा असतो तो घटमटीत होतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण ना इकडे आपण काजूगर घेतलेले आहेत. हे ओले काजूगर आहेत ना.
हे ओले काजू आहेत.
आम्ही कसं जेव्हा कोकणामध्ये मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावाला जातो ना तेव्हा एक काजू भरपूर प्रमाणात असतात ना.
तेव्हा ते काय ओले काय एवढे आपण खात नाही ना, मग ते सुकवून आम्ही वाळवून ठेवतो.
हा हो, म्हणजे सुकवून उन्हात, कडकडीत उन्हामध्ये सुकवलं ना की ते स्टोअर करून आपण ठेवू शकतो. तर आपण गेलो होतो सुट्टीमध्ये तेव्हा ते सर्व आणले होते. तर आता कसा पावसाळ्यामध्ये खास त्याचा उपयोग होतो, म्हणजे कोणत्या पण भाजीमध्ये वगैरे घालायला होते. आणि इकडे पण आहे. अजून काय काय बनवणार असतो?
हे चेवणा आहे,
चेवणा घेतलास काय?
चेवण्याची बारीक सुकट.
हा, तर हे काय करणार आहेस याचं तू?
हे मी तेलात म्हणजे फ्राय करीन आणि खायला कुरकुरीत मस्त.
हा मंडळी, वत्तल बरोबर ना ही एकदम चेवण्याची तळलेली सुकटा खायला मजाच येते. एकदम क्रिस्पी होतात, क्रंची होतात, पापडापेक्षा पण भारी होतात. आणि असं कसं आपण सुकी मच्छी बनवली की हे आपण पापड बिपड नाही बनवायचं, हे म्हणजे क्रिस्पी खायला मजा येते नाही.
हो,
गावाला तर कोळशामध्ये निकाऱ्यामध्ये भाजूनही बनवतात. तर आता बनवायला घेते ना. आता काय करायचं पहिला तर?
आता हे सगळं आपण कटिंग करून घेऊया.
हे सर्व ही सुकट आहेत ना ते आपल्याला धुवून पण घ्यायचे आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण ह्या सर्व गोष्टी आहेत ना ते कटिंग करून घ्यायचे आहेत. वांगा झाला, बटाटा झाला, कांदा, टोमॅटो सर्व व्यवस्थित कटिंग करून घेतोय. एक मोठाच वांगा घ्यायचा आहे, जर तुमच्याकडे लहान वांगे असतील ना तर तुम्ही दोन घेऊ शकता. इकडे वांग्यासाठी ना थोडंसं आपण पाणी पण घेतलंय, कारण कसं वांगा कापल्याच्या नंतर ना ते काळे पडतात, त्याच्यामुळे ना थोडा टाइम आपण पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे ते काळे पडत नाही. आणि आता कसं आपल्या इकडे खास करून लग्नाला वतल म्हणजे असतेच ना हळदीला.
गावाला ना अगोदर लय म्हणजे लग्नाला ना वतल असायची पहिल्याची लोक, तेव्हा काय डाल पाणी वगैरे नसायचं ना लोकांच्याकडे.
हा हो
मग तेव्हा आपली सुकट, आपला घरचं सगळं सुकट वांगा बटाटा टाकून वतल बनवायची लग्नातून तेव्हा पहिल्याची लोक अगोदर.
हा, म्हणजे वतल म्हणजे चिकन सारखं असायचं. आता चिकन कसं आपण हो
आपण चिकन कसं आवडीने खातो तशी पहिली लोक वतल अशी सुकटांची आवडीने खायची. म्हणजे आता पण आम्ही बनवतो कधी कधी लग्नात, ह्या टायमाला बनवलेली आहे मे मध्ये.
ते तर आहे हळदीला तर. हो, तुम्ही जर आपले मे महिन्याच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिले असेल ना, आपण लग्न सरायला खूप लग्नाचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये दाखवलंय नाही?
हो, हल्दीच्या दिवशी वतल मजा येते खायला.
हा हो, तर ते कशा प्रकारे पूर्ण सर्व महिला गावात एकत्र बनवतात ना हळदीच्या टायमाला, ते पण दाखवलेले आहे. शॉर्ट मध्ये हे पण बघायला मजा येतात, एवढा टोप भरून आहे वत्तल बनवतात ना, गावची वत्तल खायची मजा असते.
हो.
आणि पूर्ण त्याच पद्धतीने कोकणी पद्धतीने कशा प्रकारे बनवलं जातं ना ते आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आईने आता शेंग वगैरे सर्व कटिंग करून घेतलेले आहे, हे पण पाण्यामध्येच टाकून ठेवते. बटाटी, वांगा आणि शेंग सर्व कटिंग करून हे दोन भाग केलेत आपण, अख्खे नाही ठेवत. अख्खेमध्ये ना मसाला आतमध्ये लागत नाही, अशा प्रकारे दोन भाग करून घेतलेले आहे. अशाच प्रकारे कांदा आणि टोमॅटो सुद्धा आता कटिंग करून घेतोय. इकडे ना आपण आता सर्व सुकटा व्यवस्थित धुवून घेतोय, याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतोय आपण. ही आपल्याला ना 2-3 वेळा असे धुवायची, म्हणजे कसा पूर्ण ती स्वच्छ होऊन जातात. इकडे ना आता आपण आलं लसूण पेस्ट बनवतोय, तर 7-8 लसणीच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, ते आपण व्यवस्थित ठेसून घेतोय. इकडे ना आता आपण सर्व गोष्टी कटिंग करून घेतलेल्या आहेत. इकडे आपल्याला ना फोडणीसाठी कढीपत्ता सुद्धा लागणार आहे आणि इकडे आलं लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर इकडे ना आता आपण फोडणी द्यायला घेतोय. इथे सर्वात पहिला कांदा घालून घेतलेला आहे. टोपामध्ये थोडा टाइम ना तेल तापत ठेवला होता, व्यवस्थित कांदा परतवून घेतोय. इकडे आलं लसूण पेस्ट घालून घेतोय, हा कढीपत्ता घालतोय.
इकडे कांदा थोडासा परतवून घेतला होता, आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतोय. इकडे बघताय आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित परतवून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये तिखट मसाला घालून घेतोय. आपला घरगुती मसाला आहे, आपण खास बनवलेला. 3 चमच याच्यामध्ये घालून घेतले.
तिखट मसाला ना थोडा जास्त घालायचा, म्हणजे वरतं चांगली झणझणीत झाली पाहिजे.
एकदम झणझणीतच खायला मजा येते वतल. त्याच्यामध्ये आता हळद घालून घेतोय, 2 चमच हळद घालायची. मंडळी हा इकडे ना आपण कांदा खोबरा भाजून वाटप मसाला रेडी केला होता, तो याच्यामध्ये घालून घेतोय. त्याच्यामध्ये ना कंपल्सरी वाटप केलेला मसाला घालायचा, मस्त होते एकदम आपली वतल. त्याच्यामध्ये ना हलकासा पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघताय आता सर्व वाटप केलेला मसाला आतमध्ये मिक्स झालेला आहे आणि आपली ग्रेव्ही बघताय केवढी छान दिसते आणि कलर पण एकदम मस्त आलेला आहे ग्रेव्हीला. इकडे बघताय आपण सर्व बारीक सुकटांना धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण घालून घेतोय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही इकडे आपण सर्व बटाटा, वांगा आणि शेवग्याची शेंग पाण्यात ठेवली होती, काजूचे गर सुद्धा आतमध्ये आहे त्याच्यामध्ये, ते सर्व गोष्टी एकत्रच घालून घेतोय. व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स करून घेतोय. आता इकडे ना आपल्या सर्व गोष्टी व्यवस्थित घालून झालेल्या आहेत. ह्याच्यामध्ये शेवटी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला कसं पाहिजे रस्सा त्याच्यानुसार व्यवस्थित पाणी घालू शकता तुम्ही. बघताय पाणी घालून झालेलं आहे. आता थोडा टाइम ना आपल्याला ह्याला कड येईपर्यंत थांबायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मीठ वगैरे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इकडे बघताय व्यवस्थित आपल्या वतलला कड आलेला आहे. आता आई ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतोय. तर मंडळी ह्याच्यामध्ये ना आता आपण कोकम घालून घेतोय. कसं काय पण मच्छीचा सार बनवला किंवा रस्सा बनवला कोकम कंपल्सरी घालायचा. म्हणजे काही आमसूल असेल तर आमसूल सुद्धा घालू शकता. थोडा टाइम आता आपण असंच शिजायला ठेवतोय. तर मंडळी आता ना भयंकर म्हणजे पाऊस चालूच होता, आता रिमझिम रिमझिम पाऊस होता आणि मध्येच थांबला होता, तर सर्वांनी कपडे सुकत घातले होते ना.
हो, मगाशी आम्ही पावसाला तर कपडे काढले, आता परत घातले, ऊन पडला तर.
हो, म्हणजे पावसाचा काही सवालच नाही, कधी पण येऊ शकतो. आता थोडा टाइम अगोदर आम्ही कपडे सुकत घातले नाही तर मधीच चालू झाला आणि सर्वांची घाई, सर्वांनी कपडे काढले ना.
आता परत ऊन पडलाय.
हो, काय मुंबईमध्ये कसा काय पाऊस आहे म्हणजे समजतच नाही, कधी मधीच ऊन पडतंय, मधीच पाऊस येत आहे, चालूच आहे.
गरमी पण चालूच.
हो, पावसाळ्यामध्ये पण गरमी, उन्हाळ्यामध्ये गरमी तर आहेच, काय समजतच नाही.
मुंबईला काय वर्षाचे 12 महिने गरमीच आहे.
हो, तर मंडळी आम्ही ना सर्व चेवण्याची जी सुकटं आहेत ना ती धुवून उन्हामध्ये वाळत ठेवली होती. बघते मस्तपैकी वाळून झालेली आहेत. आणि आता आपला कसा वतल शिजतोय तोपर्यंत ह्याची तयारी करूया ना.
तोपर्यंत मी तळून घेऊया तेलात.
हा, कुरकुरीत मस्त एकदम बनवतोय. तर इकडे ना आपण तव्यामध्ये तेल ठेवला होता तापत. आता ह्याच्यामध्ये सर्व चेवणा घालून घेतोय, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचंय. मस्त तेल पण तापलं. इकडे पहिली फेरी झालेली आहे, थोडेसे आपण तळून काढलेले आहेत. आता परत त्याच्यामध्ये घालून घेतलंय. तर मंडळी इकडे बघतोय वतल मस्त शिजलेले आहे. वरतून कोथिंबीर घालून घेतोय आता, पण गॅसवरून खालीच काढलेली आहे. तर इकडे बघताय आपला चेवणा सुद्धा मस्त तेलामध्ये फ्राय करून झालेला आहे. बघताय केवढा भारी दिसतोय. चला मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहे आणि आज बघताय मस्तपैकी आपण इकडे वतल बनवलेली आहे. तर ती वाटीमध्ये घेतलेली आहे. आईने आज चवडी सुद्धा बनवली होती, आपली गावची चवडी आहे. आणि हा इकडे मस्तपैकी आपण चेवणा तळला होता, एकदम भारी दिसतोय. इकडे चटणी आहे आणि आज चपात्या आहे. फक्त आज सर्व सुक्या मच्छीचाच बेत आहे. आता सर्वजण जेवायलाच बसलोय. आई आहे इकडे, पप्पा पण आहेत. पप्पांच्या ना मंडळी जरा हाताला इंजरी झालेली आहे, तर आता काही दिवस पप्पा घरीच आहे. हे कसे झाले बद्दल?
चला आता बघूया पिऊन.
पिऊन टेस्ट करून बघ.
पियाला मजा येते होत.
हा, गावच्या हल्दीची आठवण आली ना.
आणि सुकटा पण गावचेच आहेत ना, स्मेल गावच्या वतल सारखाच येत आहे.
हो ना,
म्हणजे ती शिजतानीच ना सुगंध एवढा येत होता वतल सारखाच.
हो
मस्त
चांगले आहे ना. पप्पा कसे झाले?
मस्त झाले ना.
मस्त एकदम.
मस्त आहे ना. गावची आठवण आली की नाही?
मस्त एकदम.
गावची आठवण येतं सुकटा खातानी ना, सुकटा खाया घेतली ना की गावची आठवण येतं.
हो, कारण सर्व सुकटा गावावरूनच आणलेली आहेत ना.
ही गावची आहे.
गावची सर्व मच्छीवालीकडून आपण घेतली होती सुकटा. आणि इकडे पण बघताय मस्त ही आपण वत्तल बनवलेली आहे. बघताय केवढी भारी दिसते बघा. सर्व काजूगर आहे त्यातमध्ये, शेवग्याच्या शेंगा आहेत आणि बारीक सुकटा आहेत, वांगा आहे, एकदम भारी दिसतंय. चला आता आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेली आहे वत्तल. दिसायला तर एक नंबरच दिसते. आणि ही बारीक सुद्धा चेवणा आहे, ती पण एकदम तळल्याच्या नंतर नाही भारी क्रिस्पी होतात. चला आता तर वत्तल टेस्ट करून बघतोय. जबरदस्त झालंय, एकदम भारी झालंय. पूर्ण आपण गावाला हळदीला बनवतो ना सेम तशी टेस्ट आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवली की कशा प्रकारे आम्ही वत्तल बनवतो. आमच्या गावाला वत्तल बोलतात. आणि पूर्ण बारीक सुकटांचा रस्सा असतो हा. आणि आईने पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर केली. त्याच्या व्यतिरिक्त आज आपण चेवणा सुद्धा तळला होता, एकदम क्रिस्पी आहे. चला तो पण टेस्ट करून तुम्हाला सांगतो बघा. हा बघताय हा चेवणा आहे, एकदम बारीक सुकटायला बोलतात आणि चपाती बरोबर छान लागतात.
मस्त क्रिस्पी झालंय. तेलामध्ये तळल्याच्या नंतर ना भारी क्रिस्पी होतात. तुम्ही डायरेक्ट भाजली ना तर ती नरम कधी कधी होतात, पण तेलामध्ये एकदा तळून ठेवली की खूप दिवस म्हणजे राहू शकतात कुरकुरीत. हे पण मस्त आहेत, एकदम क्रिस्पी झालेली आहेत. तर मंडळी पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आपण वत्तलची रेसिपी, म्हणजे आमच्या गावाला कशा प्रकारे अशा वेगवेगळ्या डिश असतात. आता याला ना प्रत्येक ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. काही जण याला सुकटवणी बोलतात, आमच्याकडे खास करून याला वत्तल बोलतात. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.